पात्रतेच्या निकालानंतर विधानसभा अध्यक्षांसंदर्भात केलेल्या वक्तव्यावरून आदित्य ठाकरे आणि sanjayraut यांच्या विरोधात सत्ताधारी आक्रमक झालेले आहेत. आदित्य ठाकरे आणि sanjayraut यांच्या विरोधात हक्कभंग आणणार असल्याचा इशारा भाजपचे नेते राम कदम यांनी दिलाय. तर हक्कभंग आणण्याची प्रक्रिया सुरू केल्याची माहिती मंत्री shambhurajdesai यांनी दिलेली आहे. दुसरीकडे चोरांना चोर नाही तर हरिश्चंद्र बोलायचं का, असा सवाल करत sanjayraut यांनी पलटवार केलाय.
जे आमदार 4-4 लाख लोकातून निवडून येतात त्यांना तुम्ही चोर मंडळ म्हणाल. कालच्या प्रतिक्रियांमध्ये निर्लज्ज हा शब्द वापरलात, फालतू शब्द वापरलात, कोणाला, कशाबद्दल? म्हणून मी आदित्य ठाकरे आणि sanjayraut यांच्या विरोधात हक्कभंग प्रस्ताव विधानमंडळात मांडणार आहे.
काल जेव्हा माझ्यासुद्धा हे पाहण्यात आलं की अतिशय असंसदीय शब्दांचा वापर राऊतांकडनं झाला, आदित्य ठाकरेंकडनं झाला, तुम्ही ही टीका करता ही गैरलागू आहे आणि म्हणून मी कालच मत व्यक्त केलेलं आहे की त्यांच्यावर निश्चितपणानं हक्कभंग विधानसभेत आणावा लागेल. माननीय राम कदम साहेब जसं म्हटले तसं हक्कभंग आणण्याच्या दृष्टीनं आमची कार्यवाही सुरू झालेली आहे.
चोरांना चोर नाही म्हणायचं तर काय म्हणायचं? हरिश्चंद्र म्हणायचं. हरिश्चंद्राला, हरामखोरांना हरिश्चंद्र म्हणण्याची पद्धत महाराष्ट्रात नाही. आम्ही हरिश्चंद्राचे भक्त आहोत, श्रीरामाचे भक्त आहोत, आम्ही सत्यवचनी आहोत, आम्ही सत्य मानणारे आहोत. आणि ढोंगाला ढोंगी म्हणण्याची ताकद या महाराष्ट्रामध्ये आहे.